और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
साईडला काय ठेवले? थोडा साईडला काय ठेवलं बोराला?
हात नको लावा.
मोबाईल लावा.
हात नको लावा.
साईडला काय ठेवलं तुम्ही? सिक्युरिटी कोणाला बोलवा? चालेल. हे बघा, त्याला ऑक्सिजन लावा पहिला. काय गेलं रात्रभर काय नाही ऑक्सिजन, काय नाही.
अभी बॉडी गर्म है, प्लीज मैं हाथ जोड़ता हूँ, कुछ तो लगाओ,
बॉडी चालू आहे, त्याला बीट चालू आहे डॉक्टर, त्याला बघा प्लीज, रिक्वेस्ट
प्लीज लगाओ, प्लीज प्लीज मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ,
ऑक्सीजन कब से नहीं लगाए।
आहे.
प्लीज लगाओ,
रात्रभर ऑक्सिजन आला प्लीज.
ठीक है।
होय मॅडम,
प्लीज लगाओ, प्लीज लगाओ मैडम, प्लीज प्लीज.
हो आले मॅडम तुमचे.
आपने बोला था ऑक्सीजन लगाने के लिए, नहीं लगा
हो मॅडम,
ऑक्सीजन लगाने के लिए बोला था, नहीं लगा रात भर लोग ने.
रात्रभर ऑक्सिजन नाही लावला.
रात्रभर ऑक्सिजन नव्हतं लावायचं.
अरे बाल हालत देखो, इधर लाके रखे,
पण बघा आता मॅडम, पहिला तुम्ही बघा,
इधर लाके रख ली, बोलते हम लोग बताते बताते।
इथं साईडला घेऊन ठेवले.
ये जाऊन 2-3 तास झाले असेल, ये पूरा ब्लू हो गया है.
देखो ना अभी ठीक है क्या?
नहीं, हार्ट नहीं है इसको. और ये देखो, ये पूरा ब्लू है, तो 2 घंटे से ज्यादा हो गया रहेगा.
ये घर कब से लाके लोग सोलाए, बोलते बाद में बताती हूँ, बाद में बताती हूँ, बाद में बताती हूँ.
मुझे फोन आया कि बेबी बिल्कुल रो नहीं रहा है, तो डॉक्टर देखे हैं और उन्होंने बताया है कि बेबी
देखो ना अभी
भावेश सरांना बोलून घे जरा.
गया है, हार्ट बीट इसका नहीं था और ये पूरा ब्लू हो गया है.
तभी बच्चा कहाँ पे रखा था? यहाँ पे रखा था, वहां पे था.
उधर था बच्चा, वहां पे था.
आपने हायर अथॉरिटी को एक क्यों नहीं इन्फॉर्म किया कि भाई ऐसा ऐसा हो गया सिचुएशन सडनली?
आप लोग एक बार बताया क्यों नहीं?
उन्होंने मुझे बताया
सडन.
किसने बताया हमको?
डॉक्टर ने ही बताया है,
इन्फॉर्म किया, मम्मी बताया क्या?
एक मिनट
तुमको कैसा बताएंगे? हमारे पीडियाट्रिशियन आने के बिना
हाँ, अरे तो बच्चा मेरा तो मैं देखूंगा ना,
रात्री 5 वाजता ऐका 2 मिनिट.
तुम कैसा देखोगे?
बच्चा है तो मेरा है तो मेरे को मालूम पड़ना चाहिए
भैया,
हा ठीक आहे, ठीक आहे, थोडं शांतीत या बघा.
ना. हाँ? हाँ? तो आप लोग
इसको 5 बजे उन्होंने दूध पिलाया है,
रात्री कोण होतं पेशंट सोबत?
हाँ,
5 बजे के बाद दूध नहीं पिलाए, पूछो.
उसके बाद क्या हुआ हमको पता नहीं है.
नहीं, 6:30 बजे
कौन नहीं पिलाया बच्चा? बच्चे को मैं यहाँ पर कितने बार पिलाया गया है? 5:30. मैं यहाँ पर से खुद 8 बजे गया हूँ ना मॅडम.
भैया
ऐका 2 मिनिट ऐका, आपण बाहेर बोलू, आतमध्ये
अभी देखो उनका ही सुनो.
नाही नाही, पेशंट आहे ठीक आहे, माझा बच्चा नाही का?
पेशंट आहे. अरे हो बरोबर आहे तुझं म्हणणं, पण
हा, बोलायला तुमचं हे नाही
कोई
आपण इथं बाहेर बोलू, इथं इथं बोलू
का?
हाँ, तर
समोर पॅसेजमध्ये.
नाही ना, इथं बोलायचं मला. बघा इथं तुम्ही ठेवलेले आहात ना.
राजा दुसरे दुसरे पण पेशंट आहे.
ऐका ना दादा, तुम्ही इथं ठेवलं, तुमचे मुलं असलं तर काय करतात?
इथं काय ठेवलंय?
मी काय बोलतो, आपलं
नको
हे
पेशंट पेशंट सोबत आहे ना, एक नातेवाईक असतं.
नको, हायर नको बोलू.
व्हिडिओ करत बसले आहेत निष्कारण.
ऐका,
तुम्हाला कारण लागेल ना, आता काय झालं आम्हाला नाही माहिती.
हॅलो,
तुमच्याच जवळ होतं तुमचं बाळ, क्या हुआ हमको नहीं पता, तो हम पोस्टमार्टम करने बोलेंगे,
बाबूरे बाबूरे बाबूरे
पेशंट सोबत एक माणूस ठेवतो आम्ही.
कारण त्याच्यातून कळेल.
बाबूरे, बाबू उठ गया, देखो ना मैडम, कुछ तो देखो ना।
यही हम कर सकते हैं क्योंकि आप ही के पास था आपका बेबी. ये मुझे आया फोन और ये जा चुका है और जाके भी 1-2 घंटा हो गया रहेगा, इतने ऐसे तरह से जा चुका है.
जैसे वो पिलाए थे ना, सोई थी, फिर पेशाब की उठा के कपड़ा चेंज किए, दूध पिलाए, फिर सुलाए। सुलाने के बाद में फिर सोई थी, मैं बोली उठा के उसको दूध पिला। दूध पिलाने को उठाई तो मैं उसको देखी चेहरा ऐसे ठंडा पड़ गया, दौड़ के आई तो बोली कि बच्चे को दे ठंडा पड़ रहा है,
तो आए ना हम लोग तुरंत आ गई ना मैं.
अरे ओ मैडम बोल देना त्यांना.
उठा के इधर रख दिए,
हाँ, उधर से मैं इधर लाई, डॉक्टर को बुलाई, दिखाया.
इधर ला के रख दिए, बोलते बाद में बताती हूँ, बाद में बताती हूँ।
वो टाइम पे कौन डॉक्टर आया था देखने को?
अभी भी
आए थे ना डॉक्टर,
है ना डॉक्टर
देखो ना।
है ना नीचे काम कर रहे हो.
इधर है, पूरा टाइम डॉक्टर रहते हैं इधर, ऐसा नहीं है कि नहीं है.
हाँ,
और वो देख के बताए भी, मुझे फोन किए वो कि ऐसा हो गया है.
सरांना बोलो. डिलिव्हरी चालू आहे ना खाली एक.
बाबू रे अभी कुछ नहीं होता है बेटा,
बाबरे उठना, बाबरे उठना,
मोबाइल उठाओ, मोबाइल उठाओ, वैसे नहीं करते बेटा, नहीं करते।
बाबरे उठना,
बेबी गया है,
उठाओ ना डॉक्टर, प्लीज प्लीज बोल दिए रहते, मैं कहीं दूसरे हॉस्पिटल में लेके गया रहा था, प्लीज।
संभालो उनको, संभालो.
2 घंटा हो गया, आप लोग कुछ नहीं बता रहे हो।
आप बोलो त्यांना
2 घंटा नहीं हुआ है,
2 घंटा नहीं तो हुआ कैसा?
हॉस्पिटल लेके आओ था नो.
आप ही बोल रहे हो 2 घंटे हुए।
घंटा नहीं हुआ है, बेबी जाके 2 घंटा हुआ है, आप लोगों को पता नहीं चला है वहां पे रखा हुआ.
दो. हाँ
बाबू
तो अख्खा सायनोज है ना.
हा, मग तेच म्हणूनच मी सरांना लगेच सांगितलं की मॅडमला पहिलं इन्फॉर्म करा.
वो जब भी देखा है तभी ऑलरेडी गया हुआ है बेबी बहुत टाइम से, उनको पता नहीं चला है वहां पे रखे रखे क्या हुआ है.
तो क्या कर सकते हैं? उनके पास ही था, मम्मी के पास ही था,
सांभाळ.
मदर
मम्मी हाथ
उनको पता ही नहीं चला क्या हो
के पास ही था.
रुक बेटा, रुक बेटा, रुक
गया वो.
दादा,
बेटा, हिम्मत से काम ले बेटा।
मम्मी एक मिनट रुक।
मी काय बोलतोय, सांभाळा सांभाळा.
इकडे.
जाइए इधर जाइए.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वसंत व्हॅली सुतिकागृहात नवजात बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी घडली आहे. या घटनेत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांकडून झाल्यानं वसंत व्हॅली सुतिकागृहाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आल्यानं KDMC आरोग्य विभाग वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कल्याण पूर्वेतील पिसवली परिसरात राहणाऱ्या अझरुद्दीन सोबराती मंसुरी यांची पत्नी तस्लीमा मंसुरी ही 9 महिन्याची गरोदर होती. तिला प्रसूतीसाठी शनिवारी पहाटे 4 वाजता वसंत व्हॅली येथील KDMCच्या सुतिकागृहात नेण्यात आलं. सकाळी 8:48 डिलिव्हरी होऊन मुलगी झाली. या दिवसाआधी तस्लीमा खातून नावाच्या महिलेला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वसंत व्हॅली प्रसूतीगृहामध्ये महिलेची सकाळी प्रसूतीसाठी दाखल करण्यात आलं होतं. प्रसूतीनंतर त्यांना एक मुलगी झाली. बाळाला काही कॉम्प्लिकेशन असल्यानं बाळाला डॉक्टरांनी ऑक्सिजनवर ठेवण्याचा सल्ला देत त्या बाळाला ऑक्सिजनवर ठेवण्यात आलं. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी त्या बाळाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यावरून त्याच्या नातेवाईकांना हॉस्पिटलमध्ये मोठा गोंधळ घातला व बाळाचा मृत्यू हा KDMCच्या रुग्णालय डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप केलाय.
त्याचबरोबर बाळाचे वडील अझरुद्दीन मंसुरी यांनी खडकपाडा पोलिसात तक्रार दिली आहे. त्याचबरोबर KDMC प्रशासनाशी या घटनेसंदर्भात संपर्क केला असता बाळाचा पोस्टमार्टम अहवाल आल्यानंतर कारवाई करण्यात येईल असे आरोग्य विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांनी स्पष्टीकरण दिलंय. शिवसेना कल्याण ग्रामीण आरोग्य विभाग तालुका प्रमुख अमित कोळेकर यांनी देखील करदाते नागरिकांच्या आरोग्य सुविधा प्रश्नी प्रशासन हतबल का, असा निष्काळजीपणा होत असेल तर दोषींवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी या निमित्ताने केली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत जे हॉस्पिटल आहे, प्रसूतीगृह आपण ज्याला म्हणतो, तिथे एक दिवसाचं बाळ मृत पावलेलं आहे. मनसुरी म्हणून जे कुटुंबीय आहे त्यांचं ते बाळ होतं. ते बाळ एका दिवसाचं बाळ मृत पावलेलं आहे ते डॉक्टरांच्या आणि तिथल्या स्टाफच्या हलगर्जीपणामुळे. आणि वारंवार त्यांच्या त्या बाळाचे कुटुंबीय सांगत होते की बाबा आमच्या बाळाला अनकॉन्शियस फील होत आहे किंवा त्याला काहीतरी त्रास होत आहे, तर तुम्ही त्याच्या संदर्भात काहीतरी करा. तर त्यांनी कोणतीही दाद न घेता कोणत्याही प्रकारचं त्यांच्यावरती कोणतीही ट्रीटमेंट केलेली नाही. एवढा लाजिरवाणा प्रकार आज इथे घडलेला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल सरांना माझी विनंती आहे की संबंधित डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर कारवाई करा. तसेच आज कायदेशीर तक्रार देण्यासाठी आम्ही खडकपाडा पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. खडकपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही तक्रार देण्यासाठी प्रोसिजर सुरू केलेली आहे. आज त्यांचं स्टेटमेंट घेतलं जाते आणि इथल्या पोलिसांच्या सांगण्यानुसार ज्या दिवशी पोस्टमार्टमचा रिपोर्ट येईल त्यानंतर आपण FIR दाखल करू असं त्यांच्यानुसार बोलण्यात आलेलं आहे. मी या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी वाटेल त्या स्थितीपर्यंत मदत करणार आहे आणि माझे एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्र शासन व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने या कुटुंबियांना न्याय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाइफ को कल एडमिट किया था. सुबह 8:58 पे मेरी बच्ची का जन्म हुआ. डॉक्टर ने बोला थोड़ा कॉम्प्लिकेशन है, उसको ऑक्सीजन लगाएंगे, ठीक है, 3 दिन तक ऑक्सीजन में रखेंगे. नॉर्मल डिलीवरी हुई थी, ठीक है. कल के दिन वो लोग ने ऑक्सीजन लगाया डे में, रात के टाइम पे लोग ने ऑक्सीजन नहीं लगाया, ठीक है, नहीं लगाया. आज मॉर्निंग में भी बच्ची थोड़ी ठीक थी, 7 7:30 बजे तक ठीक थी. उसकी माँ ने बच्चे को दूध पिलाया. दूध पिलाने के बाद में थोड़ा सा ये हुआ, डॉक्टर को बुलाए, स्टाफ वालों को बुलाया, स्टाफ वाले कोई नहीं आया, ना ऑक्सीजन लगाए ना कुछ हुआ. तो वैसे मेरी बेटी डेथ हो गई. वो लोग ने ले जाके टेबल पे खाली रख दिया बच्चे को. बच्चे को टेबल पे रख दिया और कुछ बोल भी नहीं रहे हैं कि क्या हुआ है, क्या कुछ कर रहे हैं, कुछ नहीं कर, सिर्फ टेबल पे जाके रख रहे हैं. बाद में 2 घंटे के बाद डॉक्टर दूसरी आके चेक करती है, अरे बच्चे की डेथ हो गई है. वो भी मेरे आने के बाद में 10:30 बजे. ये लोग झूठ बोले, कुछ बता ही नहीं रहे कि क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है. मेरे बच्चे को एटलीस्ट कम से कम आपको मालूम पड़ा, बच्चे की माँ ने आके बोला है कि प्रॉब्लम हुई है, आके देखो, तो एटलीस्ट इनिशिएटिव लेके करना तो चाहिए. ये लोग ने कुछ नहीं किया. ये लोग की लापरवाही की वजह से मेरे बच्चे की डेथ हो गई. एक दिन की मेरी बच्ची थी.
हे इधर ये जे आज इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुग्णालयात एक दिवसाचं बाळ मृत झालेलं आहे. इथे मी ज्या वेळेला पोचलो त्यावेळेला यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचे उत्तरं नव्हते. मी त्यांना विचारलं की तुम्ही बेबी जन्माला आल्यानंतर किती तासाच्या इंटरवलने तुम्ही चेक करत असता, तर त्यांच्याकडे त्याचं उत्तर नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की दिवसातून एक वेळा आम्ही चेक करतो. आमच्याकडे पूर्ण त्या संदर्भात रेकॉर्डिंग आहे. आणि आज असा हा निंदनीय प्रकार घडलेला आहे. एक दिवसाचं बाळ कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुग्णात मृत होतं, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. आणि इथला जो हॉस्पिटलचा स्टाफ आहे, डॉक्टर आहेत, यांच्या एक सुद्धा यांच्याकडे एकाही प्रश्नाचं उत्तर नाही आहे. आणि अत्यंत दुर्दैवीरित्या त्या बाळाचा इथे मृत्यू झालेला आहे. माझे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना एकच सांगणं आहे, तुम्ही लोकांकडून कर वसूल करताना लोकांना सुविधा देता का, हा माझा त्यांना सवाल आहे. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे, संबंधित डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर कारवाई करा.
KDMC मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांनी सांगितलं की वैद्यकीय अहवालानंतर मृत्यूचं कारण समजेल, त्यानंतर त्याअंती योग्य असल्यास कारवाईबाबत कारवाई होईल. वसंत व्हॅली सुतिकागृहात बाळासाठी अतिदक्षता विभाग नसून शास्त्रीनगर रुग्णालय येथे बाळासाठी अतिदक्षता विभाग असल्याचं सांगितलंय. या घटनेतील आरोपामुळे आरोग्य विभागाचा सावळा गोंधळ कारभार चव्हाट्यावर आला असून मनपा रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर सोयीसुविधा प्रश्न ऐरणीवर आला असून वसंत व्हॅली सुतिकागृहात बाळासाठी तातडीने अतिदक्षता विभाग सुरू करण्यात यावा अशी मागणी जोर धरू पाहते आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.